एक, दोन. नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी फिराय आले गार्डनमध्ये, तर मी एक आता व्हिडिओ करते. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अव जाती व मधी जात जात धनगबीराची वैडी, जात धनगवराची विडी, फूल कने बिरीचे वतोडी, फूल कने बिरीचे वतोडी. जात व धनगराची डी, जाई मोगरा सोडूनी, जाई मोगरा सोडूनी, फूल कने बिरीचे वतोडी, फूल कने बिरीचे वतोडी. सांगोनी ग धाडी ते कोरा कागद निळी शाई, कोरा कागद निळी शाई, येन माझं न व्हायचं व नाही, येन माझं न व्हायचं व नाही. कोरा कागद निळी शाई, सांगा माझ्या बंदवाली, सांगा माझ्या त्या बंदवाली, येन माझं न व्हायचं व नाही, येन माझं न व्हायचं व नाही. सांगोनी ग धाडी ते सांगव्याव संग आला, एवढा सांगव्या संग आला, मठा मयाळू जलव मला, मठाव मयाळू जल बिमला. सांगव्याव संग आला राजस बंधू माझा, एवढा राजस बंधू माझा, मठाव मयाळू जलव मला, मठाव मयाळू जल भीमला. सांगुनी ग धाडी ते कोरा कागद निळी शाई, कोरा कागद निळी शाई. येन माझं न व्हायचं व नाही, येन माझं हे व्हायचं व नाही. कोरा कागद निळी शाई, बंधू माझे बोलतेत, बंधू माझे व बोलतेत. येन माझं न व्हायचं व नाही, येन माझं न व्हायचं व नाही. सांगुनी व धाडी ते माझा सांगवा करारीचा, माझा सांगवा करारीचा. रागू धाडी ती भरावरीचा, रागू धाडी ती भरावरीचा. सांगवाव करारीचा गवळण व माझी बाई, एवढी गवळण माझी बाई. रागू धाडी ती भरावरीचा, रागुव धाडी ती भरावरीचा. धन्यवाद.